नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आपण सचित्र भक्ती विजय कथासार याच्यामध्ये महाराज तुकाराम यांची कथा ऐकत आहोत. मागील व्हिडिओमध्ये किती गोड कथा होती. तुकारामांची पत्नी ला देवाने तिच्यावरती कशी कृपा केली. दगड घेऊन ती विठ्ठलास मारण्यास आली होती, पण रुक्मिणीने तिची कशी समजूत काढली आणि तिला सगळं काही जे हवं होतं ते सगळं देऊन तिला घरी शांत करून पाठवलं. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. अध्याय पन्नास. पंक्तीला बसून गणपतीचे भोजन. रुक्मिणीकडून साडी चोळी आणि होन घेतली घेत आपली पत्नी आली आहे हे तुकारामास कळताच, तू फार उतावळेपणा केलास, त्यामुळे आपला परमार्थ बुडला. ऊस खाल्ला तर साखर मिळेल का? दुधावरची सायच खाल्ली तर लोणी कसे मिळेल? हे होन ब्राह्मणांना वाटून टाक, कारण तत्व आहे काचमणी टाकले म्हणजे मोती हातात येतात आणि काजव्याचे त्याग त्याग केला तरच सूर्य हातास येतो. संपत्ती रीतिसिद्धी सोडल्या तर सायुज्य मुक्ती मिळते. त्याचे म्हणणे पत्नीला पटले आणि तिने ते होन वाटून टाकले. तुकारामाची कीर्ती सर्वत्र पसरली. पांडुरंग तुकारामाबरोबर जेवतो असे सर्वत्र प्रसिद्ध झाले. चिंचवड येथील देव नावाच्या गणेश भक्त ब्राह्मणाला हे कळले. त्यांना गणेश प्रसन्न होता. त्यांच्या मनात असूया उत्पन्न झाली की आपण प्रतिष्ठित ब्राह्मण गणपती आपल्यावर प्रसन्न आहे आणि तुकाराम शूद्रवाणी असून त्याला देव कसा काय वश होतो, तर त्याला आपल्याकडे बोलवून याची प्रचिती पाहावी. तुकारामाला लोकांकडून कळले की चिंचवडच्या देव ब्राह्मणाने आपले स्मरण केले आहे, तेव्हा त्यांची भेट घेणे कर्तव्य आहे असे मानून ते चिंचवड येथे आपणहून गेले. ते येताच तेथील ब्राह्मण गणपतीच्या जवळ जाऊन बसला. आपल्या मनासारखे आपोआप घडून येत आहे असे त्याला वाटले. मध्यान्हकाळ झाला. जेवणाची वेळ झाली. ब्राह्मणांच्या पंक्ती बसल्या. तुकारामाजवळ पांडुरंगाची एक पान वाढले. तेव्हा तुकाराम म्हणाला, गणपतीसाठीही एक आणखीन पान वाढा, त्याची प्रार्थना करा, तोही जेवायला येईल. त्या ब्राह्मण श्रेष्ठांच्या मनात विकल्प आला. त्याने व इतर ब्राह्मणांनी देवाची अनेक प्रकारे प्रार्थना केली, पण गणपती काही जेवायला येईना. ते तुकारामाला म्हणाले, पाषाण मूर्ती कशी जेवेल? आम्ही नैवेद्य दाखवतो, त्याचा वास देवाला पोहोचतो. तुकाराम म्हणाला, मी प्रार्थना करतो आणि त्यांना बोलवतो. पण क्षणभरातच तुकाराम पुन्हा म्हणाला, तुम्ही नैवेद्य दाखवता, पण गणपती येथे आहे कुठे? त्याचा एक भक्त पाण्यात बुडत होता, त्याला वर काढण्यासाठी तो दूर गेला आहे. याची प्रचिती पाहायची असेल तर थोडा वेळ थांबा. ब्राह्मणांना आश्चर्य वाटून ते थोडा वेळ थांबले आणि पुन्हा त्याच्या मूर्तीकडे पाहिले. ती मूर्ती पाण्याने चिंब भिजलेली होती. सर्वजण पितांबरला हात लावून पाहू लागले तर ते पाण्याने भिजलेले होते. तुकारामाला विचारताच ते म्हणाले, भक्ताला वर काढण्यासाठी देवाने पाण्यात उडी मारली आणि त्याला कि किनाऱ्यावर ठेवून तसाच तेथे आला. ब्राह्मणांनी विचारले, हे तुम्हाला कसे कळले? तेव्हा गणपतीनेच परस्पर उत्तर दिले, तुकारामाला शेषशायी भगवान विष्णू प्रसन्न आहे, त्यामुळे त्याला आम्हीही प्रसन्न आहोत. तेव्हा तुकाराम म्हणाले, विप्रवर्य, पांडुरंग भोजनासाठी आला आहे. ब्राह्मण म्हणाले, आता तू जर गणपतीला भोजनास बोलवशील तर बरं होईल. तुकारामाने गणेशाची स्तुती करून त्याला भोजनास बोलविले आणि त्याची प्रार्थना ऐकून तोही भोजनाला आला. त्यावेळी आश्चर्य असे झाले की कोणीही दिसत नसता दोन पानातील अन्न मात्र संपत होते. सर्वजण टकमका पाहत बसले होते. ब्राह्मण म्हणू लागले, आम्ही गणपतीची एवढी उपासना केली तरी प्रत्यक्ष गणपती जेवायला आला नाही. तुकारामाने खरोखरच अघटित लीला करून दाखविली. देव ब्राह्मणांचा निरोप घेऊन तुकाराम पुन्हा देहूला परत आला. वाटेत एक माळ्याने त्याला आदराने आपल्या मळ्यात नेले व प्रेमाने उसाचा रस प्यायला दिला. त्याचा सद्भाव जाणून तुकारामाने थोडा रस प्राशन केला. माळ्याने उसाची काही कांडी काढून त्याला घरी नेण्यासाठी दिली. तुकाराम ते ऊस घेऊन गावात शिरला. तेव्हा वाटेत गावातील मुलांनी त्याच्याजवळ ऊस मागितला. आपपर भेद मनात नसल्याने तुकारामाने मुलांना ऊस वाटून टाकले. दाराशी येईपर्यंत फक्त एक ऊस उरला. तुकारामाची पत्नी हे सारे पाहत होती. तुकाराम तिच्याजवळ काहीतरी गोड बोलणार तोच तिने तो ऊस हिसकावून घेतला व फणकाराने म्हणाली, गावातल्या पोरांना ऊस वाटून टाकले, ते काय तुमच्या वडिलांना मिळालेले? घरी पोरे उपाशी ओरडत आहेत. असे म्हणून तिने तुकारामाच्या पाठीवर तो ऊस मारला. तेव्हा त्याचे तीन तुकडे झाले. एक तिच्या हातात राहिला, दोन खाली पडले. तुकारामाने शांतपणे म्हटले, वा, तू चांगलीच वाटणी केलीस. तुझा तुकडा तुझ्याजवळ राहिला आणि उरलेले दोन मुले आणि मी वाटून घेऊ. आता मात्र तुकारामाची पत्नी समजून चुकली की आपल्या नवऱ्याला संसाराचे मुळीच भान नाही. तिने आपला राग कसाबसा आवरला. तुकारामा एवढी शांत दुर्मिळच आहे. सत्यवचन हे वाचिक तप, सर्वाभूती दय हे मानसिक तप आणि परोपकार हे शारीरिक तप. या तिन्ही बाबतीत तुकाराम सर्वश्रेष्ठ होते. तुकाराम नेहमी वारीला जात असे. ते सर्वांबरोबर चालतच जात असे. एका वर्षी मात्र ते शीतज्वराने आजारी असल्यामुळे त्यांना जाता आले नाही. तेव्हा जे वारकरी पंढरपूरला जात होते त्यांच्याजवळ त्यांनी वीस अभंगांचे पत्र विठ्ठलाला उद्देशून लिहिले. ते फार करुण आहे. त्यात नाना प्रकारे पांडुरंगाची आळवणी केली आहे. विरही भक्ताची अवस्था त्यावरून आपल्याला उत्तम प्रकारे समजून येते. ते पत्र घेऊन वारकरी पंढरपूरला गेले. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. किती गोड कथा आहेत या संतांच्या.
आपल्या सगळ्यांना या संतांच्या कथा जर आवडत असतील तर नक्कीच आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पुढे सुद्धा व्हिडिओज बघण्यासाठी, आणि माझ्या चॅनलला लाईक करून कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखुमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.